शुभ्या, अरे थांब की. अशा आयला लवकर सोडले बाबा.
होय होय, चला आमच्या घरी डबा खायचा.
चल. अरे शुभन्या, कसलं भारी घर आहे रे तुझं.
होय सर.
काय रे हिजा, भाकरीच तुकडा आणलायस व्हय? आमच्या शुभ्याला जरा शिकव, शिळं काही सुद्धा खात नाही, सगळं चांगलं चुंगलं लागतं.
अहो नाव काकू, ते मला आवडतंय ना म्हणून माझ्या आईने दिले. आय, देव असं का करतोय का?
काय?
एखादा लय श्रीमंत करतोय आणि एखाद्याला अन्नाला पण महाग करतोय.
काय झालंय काय शाळेत?
नाही नाही, फक्त विचारायला लागलो.
कोण काय बोललंय काय तुला?
नाही.
अरे मुला, ज्याच्या त्याचं नशीब असते. एखाद्याला लय काय काय देतोय देव, एखाद्याला कमी देतोय, पण जे दिलंय ते भरपूर दिलंय मुलं आपल्याला. हा हाय त्यात समाधानी मानायचं, त्यातनं चांगलं शिक्षण करून ते घडायचं, आपलं परिस्थिती आपण बदलायचं. देवाकडं सगळं मागत बसायचं नाही मुलं. हात पाय ते सगळं धड दिलंय ना, काय बी मिळवशील आयुष्यात.
होय.
हा वाईट नादाला तेवढं लागायचं नाही, सगळं होते. जरासं संयम ठेव. हा काय, जा हात पाय तुझा जा.
आय, आपली परिस्थिती मी बदलेन,
तेवढं मला विश्वास आहे तुझ्यावर.
मी लय पुढे जाणार बघ.
अरे मला विश्वास आहे मुला तुझ्यावर, त्यामुळे दुसऱ्यांचं बघून तू असं मन तोंड बिंड पाडू नको. हा ख खचायचं नाही, सगळं होते व्यवस्थित.
बर.
जा हातपाय तुझा जा.